हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
<laughs> मी म्हटलं उशीर झाला त्यामुळं अ, काय हा
<chuckles> नाही, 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 नाही तसं नाही. काय होतंय हल्ली ना, येणारे-जाणारे पण थोडेसे वाढलेत.
हा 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 हो, आता थोडं सकाळची शाळा झाली त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात.
हं. हां, असं होऊन जातं.
<laughs>
हां, बाकीचे मग येतात तसं.
हा हा हा, मला अनुभव आला होता.
हां, बोला ना ताई. अनुभव शेअर करायचा.
हो हो हो.
हां, हां, हां.
मी नाव नाही सांगत आहे, मी सोलापूर जिल्ह्यातून बोलते.
हां, नका सांगा. हो, मा- आहे, आहे माझ्याकडे सगळं.
हा हा.
हां.
आणि ताई आम्ही ना अ, अ, गेल्या आठवड्यात अ, ह्याला अक्कलकोटला गेलेलो.
हां, हां.
मग मी, माझी मुलगी आणि माझ्या बहिणी मी असं गेलो होतो.
हां, हां.
मग अ, मुलीला की नाही माझ्या इथं कानाच्या तिथे अशी गाठ उठली होती.
हां, हां.
मग तिकडे गेल्यानंतर मी काय केलं, बाळाप्पांच्या मठातून अ, हे आणली, विभूती आणली तिथून.
हां, हां. हां.
आणि घरी आल्यानंतर ती लावली मी तिला.
हां, हां.
आणि ताई ती गाठ नाही गायब झाली. <laughs> हो.
अरे वाह!
<laughs> आम्ही म्हटलं तिकडून म्हणजे नंतर डॉक्टरला दाखवूया म्हटलं होतं.
बघा. हं, हं.
पण अ, तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की म्हटलं विभूती घ्यावी आणि अ, लावावी म्हटलं.
हां.
आणि घरी आल्यानंतर लावली ताई आणि दुसऱ्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी बघा ती कमी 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 होत गेली.
हं. अरे बापरे! बघा ताई, किती छान ना?
हो. आणि अगोदर आलं होतं की नाही. <laughs> म्हटलं हो तेच ना हो.
हं, खरं आहे गाठ म्हटल्यावर भीतीच वाटते ना हो ताई. हं.
आणि
किती छान अनुभव.
दोन दिवसातच बघा ताई, दोन दिवसातच की नाही पूर्ण हे गेली.
अरे वाह!
<laughs> कमी झाली ती पूर्ण.
किती बरं वाटतं ना ताई असे अनुभव आले ना कुणाला.
<laughs> हो तेच ना ताई, खरंच <laughs> इतके छान अनुभव येतात ना ताई.
हं.
खूप खूप छान अनुभव येतात.
खरंच, खरंच. आपली श्रद्धा वाया जात नाही ताई.
हो हो.
<chuckles> ते
<laughs> आणि मी तर खरंच स्वामींना प्रार्थना करते की माझ्याकडून जास्तीत जास्त स्वामी सेवा करून घ्या म्हणून.
तेच मी बोलते स्वामींना, की तुम्हाला माझ्याकडनं जेवढी सेवा करून घेता येईल, जशा पद्धतीने करून घेता येईल तशा पद्धतीने करून घ्या.
हो. <laughs>
<chuckles>
हो तेच ना, मी पण स्वामींना तेच प्रार्थना करते.
खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
<laughs> हो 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 हो, चला चला.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ.